नमस्ते. जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण. कसे आहात सगळे? झाला का चहा? मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. कशा आहेत सगळ्या ताई माझ्या गोड? मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला पटापटा. आवाज येतोय का सांगा प्लीज. आवाज येतोय का आवाज? <coughs> रेहमान फ्रीस्टाईल, नमस्ते.
बी पाल सिंग हाय हाय, नमस्ते. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. वर्षाच्या पहिल्या सणाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आवाज येतोय का सांगा प्लीज. सेड हाय हाय, नमस्ते, जय श्रीकृष्ण. जे आले त्यांनी लाईक करा प्लीज. संक्रांतीचा काळ सुमंगल क्रांतीला आव्हान रे. विसरले मी गीत ते. छान गीत आहे पण. लाईक करा जे आले त्यांनी प्लीज. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. संक्रांतीची माहिती बघायची आहे आपल्याला आज. <coughs> सॉरी. जे आले त्यांनी लाईक करा पटापटा, मग आपण माहिती बघूया थोडीशी.
लाईक करा, लाईक. कसे आहात सगळे? ताईंची झाली का सगळ्यांची तयारी मकर संक्रांतीची? जे आले त्यांनी लाईक करा, कमेंट करा प्लीज. कमेंट केल्याशिवाय समजणार नाही ना कोण आले तर. कमेंट करा प्लीज. संक्रांतीची माहिती बघणार आहोत आपण. जे आले त्यांनी कमेंट करा. लाईक करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा.
नवीन वर्षामध्ये नवीन सणाची, पहिल्या पहिल्या सणाची आपण माहिती मिळवणार आहोत. नवीन वर्षातला पहिला सण मकर संक्रांत 2026. कशा आहात आपल्या ताई सगळ्या? मकर संक्रांत कशासाठी साजरी करायची आपल्याला? मकर संक्रांती 2026 मधला पहिला सण आपला, पहिला महिना, पहिला सण, पहिला उत्सव. उत्सव आपल्याला माहिती असल्याशिवाय, उत्सवाची माहिती असल्याशिवाय उत्सव साजरा करायला मजा येत नाही आपल्याला. तर उत्सवाची माहिती पाहिजेच.
तर संक्रांतीची माहिती पौराणिक काळापासून, पौराणिक काळामध्ये शंकरासूर आणि किंकरासूर हे दोन राक्षस होते. शंकरासूर आणि किंकरासूर ते इतके उन्मत्त झाले होते, इतके उन्मत्त झाले होते की त्यांनी सगळे लोक भोगी बनवायला सुरुवात केली होती. म्हणजे सगळे लोक भोग जीवनाकडे चालले होते. आपण म्हणतो ना, आपल्या आयुष्यात काहीतरी देवधर्म पण असला पाहिजे, आनंद पण असला पाहिजे, एन्जॉय पण असला पाहिजे आणि धार्मिकता पण असली पाहिजे. तर ही धार्मिकता ते लोक काय करत होते, दोन्ही राक्षस, ते जगामध्ये धार्मिकता, प्रजेमध्ये धार्मिकता ठेवत नव्हते. सगळ्यांना भोगाच्या नादी लावलं होतं त्यांनी मनुष्य जातीला. आणि ते एवढे उन्मत्त झाले होते की ते कोणालाच ऐकत नव्हते. मग एक दिवस काय झालं, पार्वती मातेने संक्रांती देवीचं रूप घेतलं. पार्वती मातेने संक्रांती देवीचं रूप घेतलं आणि त्यांचा वध करायचं निश्चित केलं. आणि पार्वती मातेने संक्रांती देवीचं रूप घेऊन शंकरासूर आणि किंकरासूर, शंकरासूर आणि किंकरासूर ह्या दोघांना मारलं. आणि तेव्हापासून संक्रांत हा आपल्या भारतामध्ये, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये 3 दिवसाचा सण साजरा व्हायला लागला संक्रांतीचा. एक दिवस भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. तिसऱ्या दिवशी किंकरासूर मारला, त्याच्यामुळं तिसऱ्या दिवशी किंक्रांत, ज्याला आपण कर पण म्हणतो, संक्रांतीची कर पण म्हणतो. आणि प्लीज करीच्या दिवशी तुमच्याकडं काय काय करतात ते मला कमेंट करून सांगा.
आमच्याकडे धिरडी करतात करीच्या दिवशी, मुगाच्या डाळीची धिरडी. तुमच्याकडे काय काय करतात ते सांगा. तर असं त्या संक्रासूर आणि किंकरासूर या दोघांचा त्या पार्वती मातेने संक्रांती देवीचं रूप धारण करून त्या दोघांचा वध केला. आणि मग ज्या दिवशी संक्रासुराचा वध केला त्या दिवशी भोगी साजरी व्हायला लागली. आणि ज्या दिवशी किंकरासुराचा वध केला त्या दिवशी किंक्रांत म्हणतात किंवा कर म्हणतात. आणि मधला दिवस जो संक्रांतीचा तो पार्वती मातेच्या यशाची आठवण म्हणून, पार्वती मातेने असुरांवर विजय मिळवला त्याच्या विजयाची आठवण म्हणून ती संक्रांती आपण साजरी करतो. मग संक्रांतीच्या निमित्ताने गोडधोड, नवीन वस्त्र, नव्या साड्या, सगळं काही नवीन नवीन सुवासिनी आपण करतो. भोगीच्या दिवशी आपण एकत्र सगळ्या भाज्या एकत्र करतो. गाजर, बोरं, वांगी, वालाची शेंग, आणखी बरीच बरीच मिक्स, कुठं कुठं आणखीन दुसऱ्या काही भाज्या मिक्स करतात, कुठं कुठं आणखीन काही काही असतं. पण भोगीला मिक्स भाजीच खातो. मिक्स भाजी कशामुळं? तर आपल्या ऋषीमुनींनी आपल्या संस्कृतीमध्ये लावलेले ज्या ज्या काळात जे जे भेटल, ज्या ज्या काळामध्ये जे जे उपलब्ध असेल त्या सर्वांचा आस्वाद मनुष्याने घ्यायला पाहिजे. तर त्यासाठी त्या काळामध्ये सगळ्या भाज्या मिळतात आपल्याला. संक्रांतीच्या काळात हिवाळ्याचा काळ असतो, सगळ्या भाज्या मिळतात. त्याच्यामुळे सगळ्या भाज्या मिक्स भाज्या, सगळ्या भाज्यांची मिक्स भाजी आपण भोगीला बनवतो. नंतर संक्रांतीच्या दिवशी आपण गोडधोड करतो ज्याच्या त्याच्या परीने. शक्यतो आपण पुरणच टाकतो काही काही वेळ, म्हणजे ज्याच्या त्याच्या हिशोबाने असतं ते. पण पहिला सण म्हणून आपण पहिला पहिला सण म्हणून पुरणाचा स्वयंपाक करतो आपण सगळ्या भगिनी.
आणि किंक्रांतीच्या दिवशी आमच्याकडे धिरडे करतात. तुमच्याकडं काय करतात मला नक्की सांगा कमेंट करून. तर अशी संक्रांत. आणि मग तिथून पुढं हळदी कुंकू, वाण लुटणे हे सगळे कार्यक्रम बराच कधी कधी महिनाभर पण चालतात. हे सुवासिनींसाठीच, सुवासिनींचा सण आहे आणि सुवासिनी हे मस्त एन्जॉय करतात सगळ्या. तर कशी वाटली आपली संक्रांतीची माहिती प्लीज मला कमेंट करून सांगा. ही झाली संक्रांतीची माहिती. पण थोडं आणखीन पुढंही सांगते की संक्रांतीच्या दिवशीपासून उत्तरायण लागतं आणि म्हणतात उत्तरायणामध्ये मरण चांगलं असतं. स्वतः भीष्म पितामहसुद्धा उत्तरायण लागेपर्यंत शय्येवर थांबली होती, बाणांच्या शय्येवर मरणासाठी. उत्तरायणात मरण चांगलं असतं असं म्हणतात, म्हणून उत्तरायण खूप चांगलं. आणि संक्रांतीच्या दिवशी सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो आणि त्याच्यामुळं संक्रांतीचा सण साजरा होतो. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि मग तिथून पुढं काय होतं की रात्र छोटी होत चालते, दिवस मोठा होत चालतो. तोपर्यंत काय असतं, संक्रांतीपर्यंत रात्र मोठी असते आणि दिवस छोटा असतो. संक्रांतीपासून मग रात्र हळूहळू छोटी होत चालते आणि दिवस मोठा होत चालतो. म्हणजेच काय आपल्या याच्यामध्ये असं म्हणतो आपण की अंधारावर प्रकाशाचा विजय, अंधाराकडून प्रकाशाकडे. म्हणजे रात्र कमी होते आणि दिवस मोठा होत चालतो, म्हणून अंधाराकडून प्रकाशाकडं. म्हणजे अंधारातनं जाचवडता प्रकाशाकडं जायचे आणि प्रकाशाची वाट, प्रकाशाकडची वाट धरायची, असा त्याचा अर्थ. संक्रांतीचे आणखीन बरेच काही काही अर्थ होतात. संक्रांत, संघक्रांती, संघक्रांती. संघक्रांती म्हणजे संगत कशी आहे, आपली संगत कशी आहे त्याच्यावर आपलं सगळं अवलंबून असतं. बऱ्याच गोष्टी संगतीवर पण अवलंबून असतात.
सगळ्यांच्याच गोष्टी संगतीवर अवलंबून जास्त असतात. संगत कशी आहे ते महत्त्वाचं. आणि संघक्रांती म्हणजे आपण नाही म्हणत का की एकट्याच्याने काही होत नाही, एकट्याच्याने काही होत नाही. काही जर कोणाकडून करून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी संघटन लागतं. संघटित असल्याचं बळ म्हणजे एकीचं बळ खूप असतं. एकट्याच्याने काहीच होत नाही असं म्हणतात. म्हणून ते संघटन पण योग्य पाहिजे. म्हणूनच आपण जे हळदी कुंकू करतो ते संघासंघाने हळदी कुंकू करतात सुवासिनी. हळदी कुंकाचे जे आपले कार्यक्रम असतात ना, ते संघटित होऊन करतो आपण. एकटं एकटं हळदी कुंकू करत नाही, संघटित होऊन हळदी कुंकू करतो. ते संघटन महत्त्वाचं. संघक्रांती आणि संघक्रांती. संगत चांगली असली तर कितीही कसाही माणूस असला तरी त्याच्यामध्ये क्रांती होऊ शकते, पण संगत चांगली पाहिजे. आणि संघटनेचा गुण जर असला तर संघटनेपासून एकीचं बळ मिळतं आणि एकीचं बळ असल्यानंतर काही पण माणूस करू शकतो. ते म्हणत नाही का, जुने म्हण होती की एक काडी जर असली तर कोणी पण मोडू शकतं कटकन. आणि अशा जर 7, 8, 7, 8, 10 काड्या जर एकखटी असल्या एका याच्यामध्ये बांधलेल्या तर त्या नाही मोडू शकत. म्हणून एकीचं बळ हे जास्त सांगितलं. म्हणून संघटनेची क्रांती. संक्रांतीचे असे बरेच अर्थ होतात. संक्रांती, संघक्रांती, संघक्रांती असे बरेच अर्थ होतात. आणखीन पण काही माहिती आहे, पण ती आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ पण येईल उद्या, व्हिडिओमध्ये पण दिलेली आहे. व्हिडिओ पण पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट जरूर करा. जे आले त्यांनी लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर, आपल्या लाईव्हला जॉईन झाल्यावर आवडलं असेल तर सबस्क्राईब पण करू शकता. बाकी लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय श्रीकृष्ण.